नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपले जे शेळी किंवा मेंढी संगोपन करणारे जे पशुपालक आहेत तर त्यांच्यासाठी लिक्विड मल्टीस्टार या औषधाची आपल्या शेळी आणि मेंढींमध्ये आपल्याला कुठले फायदे होतात, त्यासोबतच आपण आपल्या शेळी मेंढी संगोपन करताना या लिक्विड मल्टीस्टारचा वापर त्या ठिकाणी कुठे करायचा, तर या विषयाची संपूर्ण माहिती आज आपण घेणार आहोत. तर त्यामुळे मित्रांनो, आजचा व्हिडिओ जो आहे तो आपण पूर्ण पहा, कारण मित्रांनो आपले शेळी आणि मेंढी संगोपन करताना आपल्याला येणाऱ्या बऱ्याचशा ज्या काही समस्या आहेत तर त्या टाळण्यासाठी या लिक्विड मल्टीस्टारचा त्या ठिकाणी नक्कीच उपयोग आपल्याला आपल्या या पशूंमध्ये करता येईल. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, प्रथमतः आपण पाहूया की आपल्याला या लिक्विड मल्टीस्टारमध्ये कुठले घटक दिलेले आहेत. तर यामध्ये मित्रांनो आपल्याला व्हिटॅमिन ए आहे, व्हिटॅमिन डी आहे, व्हिटॅमिन ई आहे, Vitamin H आहे, व्हिटॅमिन सी आहे, selenium आहे, Zinc आहे, Cobalt आहे. तर यांसारखे घटक आपल्याला या लिक्विड मल्टीस्टारमध्ये त्या ठिकाणी पाहायला मिळतात. मित्रांनो, आता आपण पाहूया की आपण या लिक्विड मल्टीस्टारचा वापर आपल्या शेळी आणि मेंढींमध्ये किंवा त्यांचे जे काही पिल्लं आहेत तर यांच्यामध्ये आपण या लिक्विडचा वापर कुठे करू शकतो आणि या लिक्विडच्या वापरामुळे आपल्याला कुठले फायदे होतात. मित्रांनो, यामध्ये आपल्याला सर्वात पहिला होणारा जो काही फायदा आहे तर तो म्हणजे आपल्या शेळी असतील, मेंढी असतील किंवा त्यांची पिल्ले असतील तर त्यांच्यामध्ये त्यांची इम्युनिटी वाढवण्यासाठी या लिक्विड मल्टीस्टारचा अतिशय चांगला रिझल्ट आपल्याला आपल्या या पशूंमध्ये पाहायला मिळतो. मित्रांनो, या लिक्विडमध्ये व्हिटॅमिन सी दिलेले आहे, व्हिटॅमिन ई आहे, Zinc आहे, selenium आहे. तर या घटकांमुळे आपल्या पशूंमध्ये त्यांची रोगप्रतिकार शक्ती चांगल्या प्रमाणामध्ये वाढवण्यासाठी खूपच चांगला फायदा त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे मित्रांनो, आपल्या या शेळी मेंढी संगोपनामध्ये त्यांना जर वारंवार आजारी पडण्याच्या समस्या आपल्याला पाहायला मिळत असतील तर त्यांना निरोगी ठेवण्यासाठी या लिक्विड मल्टीस्टारचा त्या ठिकाणी अतिशय चांगला फायदा आपल्याला आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतो. त्यासोबतच मित्रांनो, आपले लहान जे करडं असतात, कोकरं असतात तर त्यांच्यामध्ये लहानपणी बऱ्याचसे आजार त्या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळतात. तर मित्रांनो, त्यांच्यामध्ये जर आपण या लिक्विड मल्टीस्टारचा त्या ठिकाणी वापर केला तर मित्रांनो त्यांना निरोगी ठेवण्यासाठी, त्यांची इम्युनिटी वाढवण्यासाठी खूपच चांगला रिझल्ट या मल्टीस्टार लिक्विडचा त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो.
त्यामुळे मित्रांनो, आपण आपल्या शेळ्या असतील, मेंढ्या असतील, त्यांची पिल्ले असतील तर या सर्वांमध्ये या लिक्विड मल्टीस्टारचा वापर त्यांची रोगप्रतिकार शक्ती चांगली ठेवण्यासाठी, आपल्या या पशूंना निरोगी ठेवण्यासाठी नक्कीच वापर करा. आपल्याला नक्कीच चांगले फायदे या औषधाचे पाहायला मिळतील. मित्रांनो, लिक्विड मल्टीस्टारचा जो काही दुसरा फायदा आहे तर तो म्हणजे आपल्या शेळ्यांमध्ये, आपल्या मेंढ्यांमध्ये त्यांची वाढ करण्यासाठी आणि त्यांच्या वजनाची वाढ करण्यासाठी. मित्रांनो, आपल्या शेळी मेंढी संगोपनामध्ये ज्यावेळेस आपल्या शेळ्या मेंढ्यांमध्ये त्यांची जर भूक कमी झालेली असेल किंवा त्यांना कुठला आजार झालेला असेल किंवा त्यांच्या शरीरामध्ये जर जंत झालेले असतील तर त्या ठिकाणी आपल्या शेळी मेंढींमध्ये त्यांची भूक कमी झालेली असते किंवा त्यांची वाढ योग्य त्या प्रकारे त्या ठिकाणी होत नाही. तर अशा ठिकाणी मित्रांनो, आपण आपल्या पशूंना या लिक्विड मल्टीस्टारचा जर वापर केला तर आपल्या शेळ्या मेंढ्यांमध्ये त्यांची भूक वाढवण्यासाठी, त्यांच्या वजनाची वाढ वाढवण्यासाठी, तसेच त्यांना पचन जे आहे ते पचन चांगल्या प्रमाणामध्ये करण्यासाठी देखील या लिक्विड मल्टीस्टारमुळे खूपच चांगला फायदा त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. किंवा मित्रांनो, आपले जे लहान करडं कोकरं असतात त्यांना जर कुठल्याही प्रकारचा आजार झाला तर त्या ठिकाणी त्यांची जी काही तब्येत आहे ती खालावली जाते. तर अशा स्थितीमध्ये मित्रांनो, त्यांना लवकरात लवकर वाढ करण्यासाठी, त्यांची वजन वाढवण्यासाठी, त्यांना पचन चांगल्या प्रमाणामध्ये होण्यासाठी आपण या लिक्विड मल्टीस्टारचा त्या ठिकाणी नक्कीच वापर हा करायला पाहिजे. त्यामुळे मित्रांनो, आपल्याला त्यांच्यामध्ये आमूलाग्र बदल होताना त्या ठिकाणी पाहायला मिळतो. त्यामुळे मित्रांनो, आपल्याला आपल्या या शेळी मेंढी संगोपनामध्ये आपल्या या पशूंची जर वाढ योग्य प्रकारे करायची असेल, त्यांचे पचन चांगले ठेवायचे असेल, त्यांच्यामध्ये वजनाची वाढ चांगल्या प्रकारे करायची असेल, त्यांची भूक वाढवायची असेल तर त्या ठिकाणी आपण या लिक्विड मल्टीस्टारचा नक्कीच वापर करून पहा. आपल्याला नक्कीच सुंदर असे रिझल्ट या औषधाचे पाहायला मिळतील. मित्रांनो, लिक्विड मल्टीस्टारचा वापर आपण आपल्या शेळी मेंढींमध्ये किंवा त्यांच्या पिल्लांमध्ये जर त्यांना आपण कुठल्याही प्रकारचे व्हॅक्सिनेशन केलेले असेल तर त्यानंतर सुद्धा त्यांच्या शरीरावरती जो काही तणाव येतो तर तो तणाव कमी करण्यासाठी देखील आपण या लिक्विडचा त्या ठिकाणी उपयोग करू शकतो. किंवा मित्रांनो, आपण शेळी मेंढी संगोपन करत असताना जर त्यांचे जंत निर्मूलन केले असेल तर त्यानंतर सुद्धा आपण या लिक्विड मल्टीस्टारचा त्या ठिकाणी वापर करू शकतो. मित्रांनो, आपण ज्यावेळेस आपल्या पशूंमध्ये त्यांचे जंत निर्मूलन करतो किंवा त्यांना कुठल्याही प्रकारचे व्हॅक्सिन देतो तर त्या ठिकाणी आपल्या पशूंमध्ये त्यांचा चारा खाण्याचा जो काही प्रमाण आहे तो दोन तीन दिवस कमी झालेला असतो किंवा त्यांच्यामध्ये जंत निर्मूलनाच्या केसमध्ये त्यांना जुलाब होण्याच्या समस्या असू शकतात किंवा ज्यावेळेस त्या आपण त्यांना व्हॅक्सिन करतो तर त्या ठिकाणी त्यांना टेम्परेचर येणे किंवा जर ते दूध देणाऱ्या शेळ्या मेंढ्या असतील तर त्यांचे दुधाचे उत्पादन कमी होणे, तर यांसारख्या समस्या आपल्याला पहिले दोन तीन दिवस त्या ठिकाणी पाहायला मिळतात.
तर मित्रांनो, त्या ठिकाणी जर आपण या लिक्विड मल्टीस्टारचा वापर त्या पशूंमध्ये केला तर आपल्याला या समस्या टाळण्यासाठी, आपल्या पशूंमध्ये त्यांचे दुधाचे उत्पादन मेंटेन ठेवण्यासाठी, त्यांच्या शरीरावरती आलेला स्ट्रेस कमी करण्यासाठी, त्यांची भूक वाढवण्यासाठी, त्यांचे पचन चांगल्या प्रमाणामध्ये ठेवण्यासाठी, त्यांची वाढ चांगल्या प्रमाणामध्ये करण्यासाठी नक्कीच चांगला फायदा या औषधाचा त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, आपण आपल्या या शेळी मेंढी संगोपनामध्ये त्यांना जर व्हॅक्सिन दिले किंवा त्यांचे जंत निर्मूलन केले तर त्यानंतर सुद्धा आपण या लिक्विडचा त्या ठिकाणी वापर करू शकतो. त्यासोबतच मित्रांनो, आपण या लिक्विड मल्टीस्टारचा वापर आपल्या या शेळी मेंढींमध्ये ज्यावेळेस आपल्या या पशूंमध्ये त्यांच्या शरीरावरती कुठल्याही प्रकारचा स्ट्रेस येतो, यामध्ये वातावरण बदलाचा स्ट्रेस असेल किंवा चारा बदलामुळे आलेला स्ट्रेस असेल किंवा आपल्या पशूंमध्ये वारंवार आजारी पडण्यामुळे आलेला स्ट्रेस असेल किंवा जर आपण नवीन पशु खरेदी केला तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्या पशूंच्या शरीरावरती स्ट्रेस येतो. तर अशा स्ट्रेसच्या जे काही कंडिशन आहेत तर यामधून आपल्या पशूंना लवकरात लवकर बाहेर काढण्यासाठी, त्यांना त्यांच्या लवकरात लवकर त्यांची भूक वाढवण्यासाठी, त्यांना चारा खाण्यासाठी, त्यांना आपल्या या पशूंमध्ये मिळून मिळून मिसळून ठेवण्यासाठी या लिक्विड मल्टीस्टारचा आपण त्या ठिकाणी वापर करू शकतो. त्यामुळे मित्रांनो, आपल्या पशूंच्या शरीरावरती आलेला जो काही स्ट्रेस आहे तो घालवण्यासाठी या मल्टीस्टारचे त्या ठिकाणी अतिशय चांगले रिझल्ट आपल्याला आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतात. तसेच मित्रांनो, आपण लिक्विड मल्टीस्टारचा वापर आपल्या पशूंमध्ये, खास करून आपल्या शेळी मेंढींमध्ये किंवा त्यांच्या पिल्लांमध्ये जर त्यांना कुठल्याही प्रकारचे व्हायरल इन्फेक्शनपासून आपल्याला सुरक्षित ठेवायचे असेल, यामध्ये आपल्या पशूंची इम्युनिटी वाढवायची असेल तर त्या ठिकाणी आपण या लिक्विड मल्टीस्टारचा आपल्या या शेळी मेंढींमध्ये उपयोग करू शकतो. मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये ज्यावेळेस त्यांची इम्युनिटी चांगली असते तर या व्हायरल आजारांमध्ये आपले पशु त्या आजारांशी लढण्याची जी काही ताकद आहे ती आपल्या पशूंमध्ये असते, तर त्यामुळे या आजारांना आपले पशु जे आहेत ते सहसा बळी पडत नाही. त्यामुळे मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये आपण त्यांची इम्युनिटी जी आहे ती जर चांगल्या प्रमाणामध्ये वाढवून ठेवली तर आपल्या पशूंमध्ये त्यांचे आजारी पडण्याचे प्रमाण देखील कमी होईल आणि आपल्या पशूंमध्ये जर ते आजारी पडले तर ते लवकरात लवकर ठीक करण्यासाठी देखील या मल्टीस्टार लिक्विडमुळे आपल्याला त्या ठिकाणी चांगला फायदा होईल. त्यामुळे मित्रांनो, आपल्या पशुची इम्युनिटी वाढवण्यासाठी, त्यांना आजारांपासून दूर ठेवण्यासाठी आणि आजारी पडले तर त्यामधून लवकरात लवकर ठीक करण्यासाठी आपण या लिक्विड मल्टीस्टारचा आपल्या शेळीमध्ये, मेंढींमध्ये किंवा त्यांच्या पिल्लांमध्ये फायदा घेऊ शकतो. त्यासोबतच मित्रांनो, आपण या मल्टीस्टार लिक्विडचा वापर आपल्या शेळ्या मेंढ्यांमध्ये किंवा त्यांच्या पिल्लांमध्ये किंवा आपल्या बोकडांमध्ये त्यांच्या त्वचेची जी काही चमक आहे ती वाढवायची असल्यास देखील करू शकतो. किंवा आपल्या या पशूंमध्ये जर त्यांना खुरांसंबंधित कुठले आजार असतील, पावसाळ्याच्या दिवसामध्ये आपल्या या पशूंमध्ये खुरासंबंधित आजार आपल्याला जास्त प्रमाणामध्ये पाहायला मिळतात, तर यामध्ये आपण या लिक्विड मल्टीस्टारचा त्या ठिकाणी जर वापर केला तर आपल्या पशूंमध्ये त्यांना हे जे खुरासंबंधित आजार आहेत तर ते लवकरात लवकर ठीक करण्यासाठी आणि त्यांच्या खुरांना बळकटी देण्यासाठी आपण या लिक्विड मल्टीस्टारचा त्या ठिकाणी फायदा घेऊ शकतो. त्यासोबतच मित्रांनो, आपण या Multistar Liquidचा वापर आपल्या बोकडांमध्ये त्यांच्या त्वचेचा जो काही तजेलदारपणा आहे तर तो वाढवण्यासाठी देखील आपण या Multistar Liquidचा वापर आपल्या बोकडांमध्ये करू शकतो. त्यामुळे आपण जर आपल्या या शेळी मेंढी संगोपनामध्ये बोकडांचे त्या ठिकाणी विक्री करत असाल तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला आपल्या या पशूंना एकदम फ्रेश दिसण्यासाठी, त्यांची त्वचा तजेलदार राहण्यासाठी लिक्विड मल्टीस्टारचा त्या ठिकाणी उपयोग करू शकतो. तसेच मित्रांनो, आपण या शेळी मेंढी संगोपनामध्ये या लिक्विड मल्टीस्टारचे होणारे आणखी फायदे म्हणजे आपण या लिक्विडचा वापर ज्यावेळेस आपल्या शेळ्या मेंढ्यांमध्ये करतो त्यामध्ये जर ते दूध देणारे असतील तर त्या ठिकाणी दुधाचे उत्पादन वाढवण्यासाठी देखील या मल्टीस्टारचा त्या ठिकाणी आपल्याला चांगला फायदा होतो. त्यासोबतच आपले जर शेळ्या त्या ठिकाणी गाभण असतील तर त्यांच्यामध्ये त्यांच्या काशेची इम्युनिटी वाढवण्यासाठी देखील त्या ठिकाणी आपल्याला चांगला फायदा होतो. तसेच मित्रांनो, आपण या औषधाचा वापर आपल्या पशूंमध्ये केल्यानंतर त्यांना जे काही प्रजननासंबंधित समस्या येत असतील तर त्या कमी करण्यासाठी देखील आपल्याला या मल्टीस्टारचा त्या ठिकाणी अतिशय चांगला फायदा आपल्या या शेळी मेंढी संगोपनामध्ये पाहायला मिळतो. त्यामुळे मित्रांनो, आपण आपल्या गोठ्यामध्ये जर शेळी मेंढी संगोपन करत असाल तर त्या ठिकाणी आपण मल्टीस्टार हे जे औषध आहे ते आपल्या गोठ्यामध्ये ठेवणे अतिशय महत्त्वाचे आहे. त्यामुळे मित्रांनो, आपल्याला या शेळी मेंढी संगोपनामध्ये येणाऱ्या बऱ्याचशा समस्या टाळण्यासाठी, त्यांना निरोगी ठेवण्यासाठी, त्यांच्या वजनाची वाढ चांगल्या प्रमाणामध्ये करण्यासाठी, त्यांच्या त्वचेवरती तजेलदारपणा ठेवण्यासाठी, त्यांना खुरासंबंधित जे काही आजार आहेत तर ते टाळण्यासाठी, त्यांचे दुधाचे उत्पादन वाढवण्यासाठी, त्यांना त्यांची प्रजनन क्षमता सुधारण्यासाठी अतिशय सुंदर रिझल्ट या सर्व ठिकाणी आपण या मल्टीस्टारचे आपल्या पशूंमध्ये घेऊ शकतो. मित्रांनो, आता आपण पाहूया की आपण या लिक्विड मल्टीस्टारचा डोस आपल्या शेळीमध्ये, मेंढींमध्ये किंवा त्यांच्या पिल्लांमध्ये कसा देऊ शकतो. तर यामध्ये मित्रांनो, आपण जर या लिक्विडचा वापर आपल्या शेळी मेंढींमध्ये किंवा आपल्या मोठ्या बोकडांमध्ये करणार असाल तर त्या ठिकाणी आपण पाच मिली दिवसातून एक वेळा याप्रमाणे या औषधाचा वापर आपण त्या ठिकाणी करू शकतो. तसेच मित्रांनो, आपण जर या औषधाचा वापर आपल्या त्यांच्या पिल्लांमध्ये करणार असाल तर त्या ठिकाणी आपण दोन ते तीन मिली दिवसातून एक वेळा याप्रमाणे या औषधाचा डोस आपण त्या पशूंना देऊ शकतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लिक्विड मल्टीस्टार या औषधाबाबत संपूर्ण माहिती घेतलेली आहे. या औषधाचा वापर कुठे करायचा, या औषधाचे फायदे काय होतात, या औषधाचा डोस किती द्यायचा. तर मित्रांनो, आपण जर आपल्या गोठ्यामध्ये शेळी मेंढी संगोपन करत असाल तर त्या ठिकाणी नक्कीच या औषधाचा वापर करून पहा, आपल्याला सुंदर असे रिझल्ट या औषधाचे पाहायला मिळतील. मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्याही प्रकारच्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.